अगदी कागदासारखा मस्त पातळ आणि तेवढाच कुरकुरीत असा बाजरीच्या पिठाचा पेपर dosa कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. अगदी हिवाळ्यामध्ये आवर्जून तुम्ही हा बाजरीच्या पिठाचा dosa नक्कीच बनवू शकता. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. बऱ्याच वेळेस बाजरीची भाकरी खायला कंटाळा करतात, तर अशा पद्धतीचे हे बाजरीच्या पिठाचे डोसे तुम्ही नक्कीच बनवू शकता. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि अगदी कमीत कमी साहित्यात हे डोसे बनवून तयार होतात. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये इथे मी 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण भाकरी बनवण्यासाठी जे घरी पीठ दळून आणतो तेच पीठ इथे मी वापरलेलं आहे. आता 1 वाटी पिठामध्ये साधारण इथे 5 ते 6 डोसे आरामशीर तयार होतात. तर ज्या वाटीने आता आपण हे बाजरीचं पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने सुरुवातीला 1 वाटी इथे मी हे पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच वेळेस सर्व पाणी घालायचं नाही. तर पाण्याचं प्रमाण जे आहे ते सुद्धा परफेक्ट असणं फार गरजेचं आहे, म्हणजे डोसेसुद्धा अगदी छान व्यवस्थित असे कुरकुरीत तयार होतील. तर आपण सुरुवातीला यामध्ये फक्त एकच वाटी पाणी घातलेलं होतं, याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर पुन्हा इथे मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, ते देखील आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर पाणी हे मोजून घालायचं म्हणजे अंदाज आपला हा चुकत नाही आणि अगदी परफेक्ट असं हे बॅटर तयार होतं. तर 2 वाटी आपण इथे आता सध्या पाणी घेतलेलं आहे. आता तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी इथे बघू शकता, थोडंसं बॅटर इथे मला घट्ट वाटतंय. तर पुन्हा इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे 1 वाटी बाजरीच्या पिठासाठी टोटल आपण 2.5 वाटी इथे पाणी वापरलेलं आहे. आता dosa अजून छान मस्त क्रिस्पी किंवा कुरकुरीत होण्यासाठी 4 चमचे इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून यामध्ये घालायच्या आहेत आणि एक मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे. आणि सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर कोथिंबीर असेल तर ती सुद्धा तुम्ही अगदी बारीक चिरून यामध्ये थोडीशी ॲड करू शकता किंवा जर गाजर असेल तर ते किसणीने किसून ते सुद्धा यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. तर हे संपूर्ण साहित्य एकदा व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये रवा घातला आहे, त्यामुळे फक्त 3 ते 4 मिनिटांसाठी याला झाकून ठेवूया. तर फक्त 2 ते 3 मिनिटांसाठीच आपल्याला हे बॅटर असं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर पुन्हा आता आपण एकदा बॅटर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पाण्याचं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे, पण जर तुम्हाला हे बॅटर खूप घट्ट वाटलं तर तुम्ही अजून थोडंसं साधारण 4 ते 5 चमचे पाणी यामध्ये पुन्हा ॲड करू शकता. आता बॅटर इथे आपलं तयार झालेलं आहे. लगेच आता आपण डोसे बनवायला घेऊया. तर डोसे बनवण्यासाठी आधीच नॉनस्टिकचा पॅन चांगला कडकडीत असा गरम करून घेतलेला आहे. थोडंसं त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि प्रत्येक dosa बनवण्यापूर्वी आपल्याला हे जे बॅटर आहे हे अशा पद्धतीने चमच्याने एकदा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे बॅटर तव्यावर घालायचं आहे. आता एका फुलपात्रामध्ये मी हे बॅटर काढून घेतलं आणि सुरुवातीला साईडने आपल्याला अशा पद्धतीने हे बॅटर सोडायचं आहे आणि मग त्यानंतर अगदी मधोमध. आणि हे बॅटर तव्यावर टाकताना हा जो तवा आहे हा चांगला कडकडीत असा गरम असायला हवा, तरच आपले जे डोसे आहेत ते अगदी छान जाळीदार असे तयार होतात. तर हे बघा, अगदी एकसारखं असं हे बॅटर इथे मी पसरवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
आता अगदी मंद आचेवर आपल्याला हा dosa चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर संपूर्ण साईडने गॅसची जी आच आहे ती व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे पॅन थोडासा सरकवून घ्यायचा आहे, म्हणजे साईडच्या कडासुद्धा अगदी छान व्यवस्थित अशा भाजल्या जातात. थोडासा सुकत आला की वरून थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे अजून छान कुरकुरीत असा आपला हा dosa तयार होतो. तर हे बघा, अगदी मंद आचेवर मी इथे हा dosa भाजून घेतलेला आहे. वरची साईड पूर्णपणे सुकलेली आहे आणि एक साईड छान व्यवस्थित अशी भाजल्या गेली सुद्धा आहे. आणि हे डोसे लगेच निघून येतात. नॉनस्टिकचा पॅन इथे आपण वापरलेला आहे. जर नॉनस्टिकचा नसेल किंवा तुमच्याकडे कास्ट आयर्न म्हणजेच पिढाचा तवा असेल तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर हे बघा, मस्त असा dosa आपला इथे तयार झालेला आहे. लगेच आता आपण याला काढून घेऊया. मस्त जाळीदार आणि अगदी छान कुरकुरीत असे हे डोसे बनवून तयार होतात. अजून एक dosa तुम्हाला बनवून दाखवते. पुन्हा थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम हाय करायची आहे. तवा चांगला गरम झाला कडकडीत की मग त्यानंतर यावर आपल्याला अशा पद्धतीने हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येक dosa बनवताना बॅटर जे आहे ते चांगलं हलवून घ्यायचं आहे. बाजरी ही थोडीशी उष्ण असते, त्यामुळे हिवाळ्यामध्ये आवर्जून बाजरीच्या भाकरी किंवा बाजरीचे वेगवेगळे पदार्थ बनवून खाल्ले जातात. जर तुम्हाला बाजरीची भाकरी आवडत नसेल किंवा लहान मुलं बाजरीची भाकर खात नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही मस्त असे हे बाजरीच्या पिठाचे त्यांना डोसे नक्कीच बनवून देऊ शकता. अगदी छान मस्त साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि तेवढेच ते कुरकुरीत असे बनवून तयार होतात. मुलंसुद्धा आवडीने खातील, अगदी त्यांना कळणारसुद्धा नाही की हे बाजरीच्या पिठापासून तयार केलेले आहेत. अगदी छान चविष्ट होतात. लोणच्यासोबत, चटणीसोबत किंवा अगदी नुसतेच जरी खाल्ले तरी चवीला अगदी छान लागतात. एक तुम्हाला इथे मी तोडून दाखवते, तुम्ही त्याचा आवाज ऐकू शकता. तर हे बघा, आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल की डोसे किती मस्त कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने हे डोसे घरी नक्की बनवून बघा आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.